दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड पोलिसांनी घरफोडी चोरी करणाऱ्या या तीन सराईत आरोपींना अटक करून एकूण पंधरा लाख त्र्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे दोनशे पन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने, वीस ग्रॅम चांदीचे दागिने आणि एक दुचाकी वाहन जप्त केले आहे. Nashik रोड police ठाण्याच्या हद्दीत शिवाजीनगर आणि जेल रोड भागात सात जानेवारी रोजी झालेल्या घरफोडी चोरीच्या तपासात ही कामगिरी करण्यात आली आहे. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सिन्नर फाटा परिसरात सापळा रचून आरोपींना अटक केली आहे. या तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण सात घरफोडी गुन्हे उघडकीस आले आहेत. या प्रकरणात एकूण सोळा लाख शहात्तर हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, ज्यामध्ये सोने, चांदी, एक दुचाकी तसेच काही चोरीसाठी वापरलेली साधने सामील आहेत. अटक आरोपी हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर याआधीही अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी सराफा व्यावसायिकांना आवाहन केले की त्यांनी कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून चोरीचे दागिने विकत घेऊ नयेत. ही उल्लेखनीय कामगिरी Nashik रोड police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
Nashik रोड police स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पी एस आय पवार, आम्ही स्वतः ए पी आय सूर्यवंशी व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी Nashik रोड गुन्हे शोध पथकाचे police अंमलदार तेवीस एक एक्क्याऐंशी गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे Nashik रोड police स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर police व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे Nashik रोड police स्टेशन हद्दमधील एकूण पाच गुन्हे असे आणि आडगाव police स्टेशन, उपनगर police स्टेशन दोन असे एकूण सात police स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या तीन आरोपितांकडनं सतरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची सदरबाबत पुढील तपास हे police हवालदार गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय police उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक police आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.